नमस्कार मंडळी, सुवर्णा रेसिपी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एकदम खास झणझणीत असा गावरान मटन रस्सा. एकदा खाल्ला की पुन्हा पुन्हा आठवण येईल अशी पारंपरिक चव असलेली ही रेसिपी आहे. चला तर मंडळी, सविस्तर कृतीकडे वळूया. स्टेप वन, मटन मॅरिनेशन. इकडे मी अर्धा किलो मटन घेतलं आहे. त्यात घातलं आहे एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर आणि चवीनुसार एक ते दोन चमचे मीठ. हे सर्व मटणात व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे मटण आपण पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. स्टेप टू, मसाला भाजून तयार करणे. मटण पंधरा मिनटं झाकून ठेवलं आहे. आता आपण मसाल्याकडे वळूया. त्यासाठी इकडे मी चार ते पाच कांदे गॅसवर भाजून घेतले आहेत. ते व्यवस्थित भाजून झाल्यावर त्यात खोबरं, आलं आणि लसूणच्या पाकळ्या टाकल्या आहेत. हे सगळं एकत्र गॅसवर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं खोबरं, कांदा, लसूण आणि अद्रक हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. स्टेप तीन, पिवळं पाणी म्हणजे सूप बनवणे. आता आपण मटण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कुकरमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून त्यात एक चमचा जिरे, एक चमचा आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घातली आहे. त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालून तो सोनेरी रंग होईपर्यंत परतून घेतला आहे. कांदा परतवल्यावर आपण हळद वगैरे लावलेलं मटण त्यात घातलं आहे. आता त्यात अजून एक चमचा हळद आणि एक तांब्या पाणी टाकून कुकरमध्ये तीन शिट्ट्या घेऊन मटण शिजवून घ्यायचं आहे. स्टेप फोर, वाटण तयार करणे. मटण शिजेपर्यंत आपण वाटण तयार करूया. मी इथे वरवंटा पाटा वापरलेला आहे, कारण त्याने एकदम पारंपरिक चव येते. भाजलेला कांदा, खोबरे, अद्रक, लसूण हे सर्व बारीक करून घेतलं आहे.
त्यात मी दोन चमचे तीळ आणि दोन चमचे धने टाकून तेही बारीक करून घेतले आहे. तुम्ही बघू शकतात आपलं मटणसाठी लागणारं वाटण हे तयार झालेलं आहे. नंतर डाळवळ हे देखील मी वरवंटा पाटावरच बारीक करून घेत आहे. तुमच्याकडे वरवंटा पाटा नसेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील बारीक करून घेऊ शकतात. वाटण तयार झालेलं आहे, त्याचबरोबर आपलं मटण देखील शिजून तयार आहे. हे पिवळं पाणी म्हणजेच मटणाचं सूप. हे सूप खूप पौष्टिक असतं. सर्दी खोकला झालेल्या लहान मुलांना किंवा मा मोठ्या माणसांना तुम्ही हे सूप प्यायला देऊ शकतात. लहान मुलांना सूप म्हणून किंवा डिलेवरी बायकांसाठी हे फार उपयोगी ठरतं. स्टेप पाच, भाजी शिजवणे. इकडे आपलं मटण आणि वाटण दोन्ही तयार आहे. आता एका कढईमध्ये चार ते पाच चमचे तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी दोन तेजपत्ते घालून आपण तयार केलेला मसाला त्यात टाकून तेल सुटेपर्यंत परतून घेत आहे. तुम्ही बघू शकतात आपला मसाला व्यवस्थित शिजवून तयार आहे. आता मी त्यामध्ये दोन चमचे मटण मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे घरगुती मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून ते सगळं नीट परतवून घेत आहे. आपल्याला हे सर्व मसाले एकत्र करून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण त्यामध्ये थोडं पिवळं पाण्याचं पाणी टाकून तीन ते चार मिनिटांसाठी ग्रेव्ही शिजवून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकतात आपली ग्रेव्ही शिजवून तयार झालेली आहे. आता आपण ती हलक्या हाताने एकदा परत परतवून घेणार आहोत. त्यानंतर मी त्यामध्ये शिजवलेलं मटण ते टाकून ते ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ते एक मिनिटासाठी परत शिजवून घेणार आहोत, जेणेकरून मसाल्यांची चव व्यवस्थित उतरेल. आत्ता शेवटची स्टेप, स्टेप सहा, शेवटचा टच. मटणात ग्रेव्ही छान शिजवून घेतल्यानंतर त्यात उरलेलं पिवळं पाणी टाकून त्यानंतर त्यात आपण वाटलेलं डाळवळ थोड्या पाण्यात मिसळून ग्रेव्हीत टाकणार आहोत. यामुळे ग्रेव्ही थोडीशी घट्टसर आणि चवदार होते. भाजी आपण एक ते दोन मिनिटासाठी उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात आपली भाजी ही आता पूर्णपणे तयार झालेली आहे. त्याला अगदी व्यवस्थित तरी देखील सुटलेली आहे. दिसायला अगदी चविष्ट लागणारी ही भाजी दिसते. अगदी झणझणीत असा मटण रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपल्या गावरान मटण रस्स्याला भाजीचा रंग आणि त्याची चव त्यात परिपूर्णपणे उतरलेली आहे. या झणझणीत रश्श्यासोबत ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, पापड, कांदा, लिंबू अशी थाळी एकदम साजेशी वाटते. आता सध्या श्रावण महिना सुरू झालेला आहे, तर तुम्ही ही रेसिपी श्रावण संपल्यानंतर एकदा जरूर ट्राय करा. खायला अगदी चविष्ट आणि झणझणीत लागणारी ही भाजी आहे. रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. अशाच झणझणीत आणि पारंपरिक रेसिपी घेऊन लवकर पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.